चिंचपाडा विषबाधा प्रकरणाची चौकशी करून दोषींवर कारवाई करा, उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे. डॉक्टर नीलम गोऱ्हे यांच्या आदिवासी विकास विभाग व अन्न प्रशासन विभागाला निर्देश. नवापूर तालुक्यातील चिंचपाडा येथील शासकीय आदिवासी वसतिगृहातील 22 मुलींना अन्नातून विषबाधा झाल्याची घटना 11 डिसेंबर 2024 रोजी घडली. वसतिगृहातील मुलींना विषबाधा होणे ही गंभीर स्वरूपाची बाब आहे. त्यामुळे आदिवासी व अन्न व औषध प्रशासन विभागाने तातडीने या प्रकरणाची चौकशी करून दोषींवर कारवाई करावी, असे निर्देश विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी प्रशासनाला दिले आहेत. आदिवासी विभागामार्फत दुर्गम आदिवासी भागातील मुलामुलींना शिक्षणाकरिता शासनाने वसतिगृहांची निर्मिती केली आहे. या वसतिगृहामध्ये दर्जेदार सुविधा मिळाव्यात आणि करिअरच्या दृष्टिकोनातून प्रगती करता यावी, याकरिता शासनाने निधीची कुठेही कमतरता भासू दिली नाहीये. मात्र चिंचपाडा येथील वसतिगृहामध्ये 22 मुलींना अन्नातून विषबाधा झाल्याचं निदर्शनास आलंय. ही बाब खूप गंभीर आहे. हे पाहता डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी तात्काळ गंभीर दखल घेतली. या गंभीर प्रकरणाविषयी सविस्तर माहिती घेत त्यांनी तातडीने चौकशी करण्याचे निर्देश दिले आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्रातील आदिवासी क्षेत्रातील वसतिगृहातील सुविधा संदर्भात उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी आदिवासी विकास विभागाचे प्रधान सचिव आणि अन्न व औषध प्रशासन विभागाचे वरिष्ठ अधिकारी यांना काही सूचना दिल्या आहेत. चिंचपाडा येथील अन्न पुरवठादार हा केंद्रीय पद्धतीने निविदा करून निश्चित केल्याचे निदर्शनास आले आहे. आदिवासी वसतिगृहामध्ये अन्न शिजवणे व अन्न पुरवठा करणे याची मानके उच्च दर्जाची असावीत व दर्जेदार पुरवठादारांकडून याची पूर्तता करून घ्यावी. वसतिगृहातील अन्नपदार्थांची संबंधित प्रकल्प अधिकाऱ्यांकडून वेळोवेळी तपासणी करावी व मुलामुलींचे अभिप्राय वेळोवेळी नोंदवून घ्यावेत, त्याप्रमाणे सुधारणा करावी. चिंचपाडा प्रकरणात सदर अन्नाची तपासणी करता संभाजीनगर येथे नमुने पाठवण्यात येणार आहेत. स्थानिक स्तरावर अन्नाच्या तपासणीकरिता सुविधा उपलब्ध करून द्याव्यात. वसतिगृहातील पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, साठवणुकीची ठिकाणे आणि ते पाणी आरोग्यास हानिकारक नाही याची तपासणी करावी. दूषित पाण्यामुळे आजार उद्भवू नयेत याची दक्षता घ्यावी. आदिवासी भागातील मुलामुलींना फक्त शासकीय कर्तव्याच्या भावनेतून सुविधा न पुरवता मानवतेच्या दृष्टिकोनातून या समस्येकडे शासकीय अधिकाऱ्यांनी पाहणं आवश्यक आहे, असे डॉक्टर गोऱ्हे यांनी म्हटलंय. Bureau report, Navapur Express News, Navapur.